सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा ते शेगाव असा भक्ती महामार्ग होऊ घातला आहे. यासाठी शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केल्या जाणार आहेत. यामुळे ज्यांच्या शेतीवरच उदरनिर्वाह आहे असे सर्व शेतकरी आता चिंतेत पडले असून शेगावला जाण्यासाठी उत्तम दर्जाचे रस्ते जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे या भक्ती महामार्गाची गरज नसल्याचे सांगत महामार्गासाठी आम्हाला भूमिहीन करू नये अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आपल्या मागण्यांसाठी शेकडो शेतकऱ्यांसोबत भक्ती महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
या ठिकाणी मी गोविंद देवले, वन बुलढाणा मिशन जिल्हा समन्वयक. जो सिंदखेड राजा ते शेगाव जो भक्ती मार्ग जात आहे, खऱ्या अर्थाने त्या भक्ती मार्गाची कोणत्याही शेतकऱ्याला गरज नाही, आमच्या जिल्ह्यालाही गरज नाही. परंतु आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी हडप करून त्यांना कोणत्याही प्रकारच्या पूर्व सूचना न देता हजारो एकर जमीन त्यामध्ये जाणार आहे. तर माझ्या शेतकरी बांधवांची जमीन ती जाऊ नये यासाठी या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं आहे, त्यांना नियोजन दिलं आहे. परंतु हा पहिला टप्पा आहे. जर शासनाने या निवेदनाची दखल घेतली नाही तर नक्कीच जे शेतकरी समोर आंदोलनासाठी उपोषणाला बसतील त्यांच्या संगे वन बुलढाणा मिशन म्हणून आम्ही सदैव त्यांच्या पाठीमागे राहू. आणि हा एका शेतकऱ्याचा विषय नाही, कोण्या राजकीय पक्षाचा विषय नाही, तर हा पूर्ण जिल्ह्यातील जेवढ्या जमिनी जाणार आहे हजारो शेतकऱ्यांचा तो विषय आणि शेतकऱ्यासाठी सगळ्या जिल्ह्याने एकत्रित यावं मी असं सर्व राजकीय नेत्यांनाही आवाहन करतो आणि सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनाही निवेदन देतो की बस झालं शेतकऱ्यांना छळणं, आता शेतकऱ्याच्या हितासाठी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे, कारण त्यांना भूमिहीन आपल्याला करायचं नाही, म्हणून हा भक्ती मार्ग रद्द झाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्व वन बुलढाणा मिशनच्या वतीने, माननीय संदीपदादा शेळके यांच्या वतीने आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे नेहमी कायमस्वरूपी राहू असा मी शब्द देतो. धन्यवाद.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जिल्ह्यामध्ये सध्या भक्ती महामार्ग हा विषय आलेला आहे. भक्ती महामार्गात आम्ही इथे सगळे इथं भक्ती महामार्ग जो नवीन आलेला आहे, प्रस्तावित झालेला आहे, त्याचा विरोध दर्शनासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. माझ्यासोबत जवळपास दोनशे ते तीनशे शेतकरी आहेत जे आम्ही इथे सांगायला आलेलो आहेत की हा जो नवीन भक्ती मार्ग आपल्या जिल्ह्यात चालू आहे सिंदखेड ते शेगाव, तर खरोखर याची गरज आहे का? जिल्ह्यामध्ये शेगावला जायला जायसाठी पर्यायी चांगले रस्ते असताना आपण शेतकऱ्यांची जमीन हिरावून घेऊन हा भक्ती मार्ग बनवत आहोत. याची गरज नसताना आपण असं शेतकऱ्यांची जमीन घेऊन, म्हणजे खरोखर याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची हजारो एकर जी पिकाऊ जमीन आहे ती जात आहे. सोबतच जे शेतकरी आहेत ते खूप हवालदिल झाले आहेत, कारण की काही काही जे शेतकरी आहेत त्यांचे भूमिहीन व्हायला लागलेत. म्हणजे याच्यामध्ये ज्यांच्याकडे शेती खूप आहे त्यांचा विषय नाही, पण ज्यांच्याकडे अल्पशी आहे, पाच एकर जर शेती असेल आणि ती पाच एकर जात असेल तर तो व्यक्ती भूमिहीन होत आहे. आणि भूमिहीन होणं ही खरोखरच म्हणजे शेतकऱ्यांची जी मनस्थिती आहे हे आपण कल्पनाही करू शकत नाही, त्याच्या पलीकडे आहे. म्हणजे ज्या जेव्हापासून या भक्ती मार्गाबद्दल माहिती पडलेलं आहे, आता मी गावागावामध्ये जात आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधत आहे, तर अतिशय दुःखद अशा परिस्थिती यांची आहे की ज्या जुने लोक आहेत, म्हणजे कोणाच्या आई असतील, ज्या माता आहेत, ज्या आजोबा आहेत, ते अक्षरशः जेव्हापासून हे भक्ती मार्गाचं कळलं तेव्हा त्यांनी जेवण सोडलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. कारण ज्या जमिनीमध्ये त्यांचं अख्खं आयुष्य गेलं, ज्या जमिनीमध्ये त्यांचे मुलं वाढले, ज्या जमिनीच्या भरोश्यावर मुलांचे लग्न झाले, आज ती जमीन त्यांच्याकडनं हिरावून घेतली जात आहे आणि खरोखर हा खूप मोठा अन्याय आहे शेतकऱ्यांवरती. म्हणून माझा या भक्ती मार्गाला पूर्ण विरोध आहे आणि हे जे आज आंदोलन चाललंय या शेतकऱ्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे.